ज्येष्ठ अभिनेते dilip prabhavalkar यांची मुख्य भूमिका असलेला दशावतार हा चित्रपट सध्या सर्वत्र चर्चेत आहे. चित्रपटाच्या निमित्ताने dilip prabhavalkar यांनी अनेक ठिकाणी मुलाखती दिल्या. त्यापैकी एका मुलाखतीत प्रभावळकरांनी आपल्या वडिलांबद्दलची एक भावूक आठवण शेअर केली आहे. ते म्हणाले, मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातला मुलगा आहे. आई, वडील, भाऊ आणि मी असं आमचं चार जणांचं कुटुंब. मी सायन्सचा विद्यार्थी होतो आणि माझ्या धाकट्या भावाने इंजिनिअरिंग केलं होतं. त्यामुळे आम्ही दोघेही सायन्सवाले आणि माझ्या वडिलांनी आर्ट्सचं शिक्षण घेतलं होतं. मी अंधेरीला फार्मास्युटिकल डिव्हिजनमध्ये केमिस्ट म्हणून नोकरीला होतो. त्याच काळात मी नाटक, चिमणराव मालिका आणि सिनेमा करत होतो. या सगळ्यात माझी खूप धावपळ होत होती. हीच धावपळ बघून मला वडिलांनी यातच करिअर कर असं सांगितलं. एके दिवशी ते माझ्या जवळ आले आणि मला म्हणाले, गेले काही दिवस मी तुझी नाटक सिनेमा करतानाची धावपळ बघतोय. तुला एक विचारतो, तू यातच करिअर का करत नाहीस? ही आठवण सांगताना प्रभावळकरांनी सांगितले, अनेकदा पालक मुलांना सांगतात की आधी अभ्यास कर मग हे बाकीचं. पण माझ्या वडिलांनी तर मला यातच करिअर कर सांगितलं होतं. त्यांनी हे सांगताच मी माझ्या वडिलांवर चिडलो, त्यांना सुनावलं. म्हटलं, बाबा हे बेभरवशाचं क्षेत्र आहे. मी सायन्समध्ये करिअर केलं, नोकरी करतोय, याचा काय उपयोग मग? पण माझे बाबा खूप शांत स्वभावाचे होते, त्यामुळे त्यांनी मला मी फक्त आपलं सहज सांगितलं रे असं म्हटलं. पुढे भावूक होत ते म्हणाले, बाबांच्या त्या सूचनेनंतर खूप वर्षांनी म्हणजे हसवा फसवी या नाटकानंतर अगदी माझ्या वयाच्या चाळीशीत वगैरे मी पूर्ण वेळ अभिनेता झालो. पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की ते बघायला माझे बाबा तेव्हा नव्हते. त्यांनी कदाचित माझं या क्षेत्रात नाव होईल असं आधीच पाहिलं होतं आणि मी अभिनेता झालो. dilip prabhavalkar यांनी साकारलेल्या पात्रांपैकी तुमचे आवडते पात्र कोणते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.